महत्त्वाची बातमी हाती येत आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एक महिला जखमी झाली आहे. मोटारसायकलवरती प्रवास करत असताना बिबट्याने झेप मारून महिलेला नक्की मारली आहे आणि तिला जखमी केले आहे. ही घटना ओतूर येथून.
हा हल्ला कशा पद्धतीने झाला आहे?
गावाच्या दिशेने घराकडे येत होते.
कोण?
जे आता रुग्ण ज्योती राजेंद्र डामाले त्यांच्या मुलाच्या मोटरसायकल वाघ पाठीमागं लागला आणि गाडीवरून खाली पाडलं, महिलेवर वार केले नखे.
बरं बरं, कसा झाला हल्ला? बरं, आणि आता PSCमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे?
ते आता नारायणगावला पाठवलं ना पेशंटला त्यांनी लसीकरणासाठी.
बरं बरं, आपण काय सांगाल?
काय सांगायला म्हणजे आता हे 8-10 दिवस झाले वाघ पाठीमागं, 2, 3, 4 राऊंड झाले, पिंजरा लावा पिंजरा लावा.